नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजची रेसिपी आहे दुधी भोपळ्याची भाजी. तर कमी साहित्यात आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक भोपळा घेतला आहे. आता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याची पुढची साईड आणि मागची साईड कट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर भोपळा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. भोपळा सोलून झाल्याच्या नंतर आपण बारीक कट करून घेणार आहोत. इथे आपला भोपळा कट करून झालेला आहे. तर मी हा स्वच्छ धुवून घेतला आहे परत पाण्याने. तर गॅसवरती मी कढई ठेवली तापवायला, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. त्याच्यात थोडी मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर थोडेसे जिरे. इथे मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली आहे ती घालून घेते. त्याच्यात थोडंसं हिंग घालायचे. थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिक्स करायचे आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हा मसाला. त्यानंतर बारीक कट केलेला भोपळा याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व एकत्र करायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घालणार आहे. तर डाळ मी आधीच भिजत टाकली होती. तर डाळ थोडीशी भिजवून घ्यायची आपल्याला एक अर्धा तास. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर शेंगदाणे मी थोडेसे जाडसर दळून घेतलेले आहेत, तर ते घालायचे आपल्याला, म्हणजे खाताना छान लागतात, त्यामुळे मी थोडेसे जाडसरच ठेवले. आता हे सर्व मिक्स करायचे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. भोपळा थोडा शिजेल इतकाच घालायचे, जास्त नाही. आता हे सर्व मिक्स करून झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया.
तर इथे आपला भोपळा शिजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता खूप छान असा भोपळा झालेला आहे. एकदम झटपट तयार होतो. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि.